तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि ज्याची आपण वाट पाहत होतो ती फायनली Tata Curvv diesel variant जे Accomplished plus A top variant जे ते आपल्यासोबत आहे आत्ता. आणि या व्हिडिओमध्ये जे याची डिटेलमध्ये माहिती जे आपण जाणून घेणार आहोत. कालच जे इथे सातारामध्ये हे अवेलेबल झालेलं आहे. आणि बाय the way आपण जे आता जय ऑटोमोटिव्ह सातारा इथे आहोत. जर तुम्हाला इथे येऊन ही कार बघायची असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट डिटेल्सवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर जाऊयात कारकडे. टाटा कर्व ही जी आहे ना, याने मार्केटमध्ये जे एवढा दबदबा आपला येता येतच का बनवला, तर हे आपण बघताय साईडला ह्याचं कुपे डिझाईन. हे कुपे डिझाईन टाटाने पहिल्यांदा मार्केटमध्ये आणलेलं आहे. बाय the way ते बसाल्ट वगैरे ते पण आहेत, पण हे जे आहे ना आपला देशाचा ब्रँड आहे. मग TataMotors जसं की माहिती आहे आपण ह्याला नॅनोपासून अगदी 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 आपण ह्याचं ज्यावेळेला ह्यांनी ह्यांची इंडिका लॉन्च केली तेव्हापासून हे बघतो याची इम्प्रूव्हमेंट म्हणजे इंडिकापासून ते आता कर्वपर्यंत कुठून कुठे ब्रँड पोचला ते आता बघू शकता आपण. तर बाय the way आपण बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये ह्या कार बाबतीत, यामध्ये काय नवीन आहे, कसं काय काय आहे, ह्यामध्ये जे कुपे डिझाईन आहे ते कसं आहे. बाय the way जे ही जी गाडी आहे ती नेक्सॉनच्या प्लॅटफॉर्मवरतीच बनलेली आहे, म्हणजे तो प्लॅटफॉर्म जो आहे तो इम्प्लिमेंट करून जो आहे त्याच्यामध्ये ही बनलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये याची माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण कार्स, बाईक आणि कमर्शियल व्हेकल्सचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला याच चॅनलवरती मिळून जाणार आहेत, तुम्हाला दुसरीकडे जाण्याची गरज नाही आहे. आणि आपल्या मराठीमध्ये सुद्धा मिळणार आहेत. जर हा व्हिडिओ हिंदीमध्ये बघायचा असेल तर आय बटनवरती जो व्हिडिओची लिंक येते त्याच्यावर क्लिक करा आणि तुम्ही जे हिंदी व्हिडिओमध्ये पोहोचून जाल. तर करूया व्हिडिओला सुरुवात. तर जाऊयात फ्रंटमध्ये. फ्रंटमध्ये जाण्याआधी मी तुम्हाला याची की दाखवतो. याची की जी आहे काही या प्रकारे जी टाटाने की जे अपडेट केलेली आहे. जसं की आपण कर्व.EVमध्ये बघितलं, इथं EV याची, इथं आता टाटाचा लोगो येतं, डिझेल व्हर्जन आहे हे बाय the way गाडीचं. आणि इकडे जर बघितलं तुम्हाला लॉक अनलॉक आणि हे सारे जे कंट्रोल्स आहेत ते मिळून जाणार आहेत. तर कीवरतीच तुम्हाला लाईट वगैरे बूट ओपन करायचे फंक्शन्स मिळणार आहेत सगळे. तर लाईट्स जे आहेत ते काही या प्रकारात फ्रंटमध्ये दाखवतो मी तुम्हाला मी. यामध्ये कनेक्टेड LED DRLs भेटतात, जे की इंडिकेटर्ससुद्धा काम करतात. आता ते कसं ते पण दाखवतो. हे काही या प्रकारचे इंडिकेटर चालतात ज्यावेळेला तुम्ही म्हणजे इंडिकेटर देणार आहात. सेंटरमध्ये बघितलं तर ह्यामध्ये जे तुम्हाला काही या प्रकारे टाटाचा लोगो बघायला भेटेल, काही या प्रकारचे पियानो ब्लॅक फिनिशमध्ये जे ग्रिल या ठिकाणी फ्रंटमध्ये बघायला भेटेल. त्याचसोबत जे इथे खाली जे फ्रंट 360 डिग्रीचा कॅमेराचा फ्रंट कॅमेरा जो या ठिकाणी बघायला भेटणार आहे. या ठिकाणी खाली जे तुम्हाला काही या प्रकारे जे इथं वेंट्स बघायला भेटणार आहेत, म्हणजे जे की इंजिनला किंवा तुमच्या रेडिएटरला हवा पोहोचवणार आहेत. सोबतच जे फ्रंटमध्ये दोन पार्किंग सेन्सर्स तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात, जे काही या प्रकारे आहेत.
आणि जसं की तुम्ही आत्ता पाहिलं, काही या प्रकारचे कार तुम्हाला welcome वगैरे करणार आहे. ज्यावेळेला तुम्ही याला लॉक किंवा अनलॉक कराल त्यावेळेला, ज्यावेळेला लॉक कराल त्यावेळेला काही या प्रकारे किंवा अनलॉक कराल त्यावेळेला या प्रकारे. तर सोबतच या ठिकाणी तुम्हाला LED projector headlamps बघायला भेटतात. खाली जे आहेत तर या ठिकाणी तुम्हाला फोग लॅम्प बघायला भेटतात, जे की ते सुद्धा LED आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला एअर कर्टन सुद्धा बघायला भेटतात. म्हणजे डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता किती इम्प्लिमेंट आहे, एरोडायनामिक्स किती आणि कशा प्रकारे या ठिकाणी इम्प्रूव्ह केलेले आहेत. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये लक्ष देऊन सर्व गोष्टी ज्या आहेत केलेल्या आहेत. फ्रंटमध्ये 2 पार्किंग सेन्सर्स आहेत, जसं की मी तुम्हाला सांगितलं. सोबतच जर तुम्हाला या ठिकाणी या गाडीमध्ये लेवल 2 ADAS सुद्धा बघायला भेटतं, जसं की lane keep assistance, lane watch camera जो की तुम्हाला विंडशील्डवरती बघायला भेटेल, तसंच फ्रंट कॉलिजन वॉर्निंग, म्हणजे फीचर्स जे आहेत ते खूप सारे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात. तर मित्रांनो, हा जो कलर आहे हा जर पाहिला तर हा red colour. By the way, Tata कर्वमध्ये तुम्हाला टोटली 6 कलर्स बघायला भेटणार आहेत आणि 8 व्हेरियंट्स जे आहेत ते तुम्हाला बघायला भेटणार आहेत. याचे 6 कलर्स जे आहेत ते तुम्हाला आता स्क्रीनवरती शो होत असतील वन बाय वन, जे की तुम्ही पाहू शकता. हे 6 कलर्स जे आहेत ते तुम्हाला टाटा कर्वमध्ये बघायला भेटणार आहेत. सोबतच 8 व्हेरियंट्स आहेत. हे जे अकॉम्प्लिश प्लस ए जे ते या ठिकाणी व्हेरियंट आहे, डिझेलमध्ये जे ती गाडी आहे. तर जाऊयात साईडमध्ये. साईडमध्ये जर पाहिलं तर टोटल तुम्हाला काही या प्रकारे जे साईडमध्ये याचं डिझाईन आणि लुक्स बघायला भेटणार आहेत. मस्त लुक्स या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे बघा ना, या साईडला जे केलंय ना हे कर्व, म्हणजे खरोखरच हा कर्व आहे ना, हा खरं मला मनापासून आवडला. जसं तुम्ही नेक्स्ट वन बघू शकता, हे असं इकडून सुरू होतं, इकडून बंद होतं, म्हणजे कट होतं. हे कसं आहे, असं स्मूथली एक कर्व तुम्हाला बघायला भेटतो. तर ह्याची लेंथची जर बघायचं झालं तर 4307, 4308 mmची जे म्हणजे ओव्हरऑल लेंथ आहे, म्हणजे सब 4 मीटरपेक्षा जास्त आहे. आणि सोबतच जर पाहायचं झालं ह्याची विड्थ तर 1810 mmची ह्याची विड्थ आहे. हाईट जी आहे 1630 mmची हाईट आहे याची. हां, या व्हॅल्यूच्या तुम्हाला स्क्रीनवरती बघायला भेटतील. सोबतच जर बघायचं झालं तर काही या प्रकारचं डिझाईन आहे. साईडला बघितलं तर तुम्हाला मिररवरती 360 डिग्रीचा कॅमेरा बघायला भेटेल. काही या प्रकारचे त्याचे रोड फ्लश हँडल या ठिकाणी बघायला भेटतील, जे काही या प्रकारे तुम्ही याला ओपन क्लोज करू शकता. थोडंसं फक्त पुश करायचं आहे, ऑटोमॅटिकली ते बाहेर येतात. मॅन्युअली करावं लागतं बाय the way. इकडे जे तुम्हाला या ठिकाणी काही या प्रकारचे जे व्हील्स बघायला भेटतील, 18 इंच अलॉय व्हील्स या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सोबतच जे डायमंड कट डिझाईन जे आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. फ्रंट आणि रिअरमध्ये जे आहे दोन्हीमध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक बघायला भेटणार आहे. 208 mmचा ग्राउंड क्लिअरन्स या ठिकाणी आहे. व्यवस्थित आणि खूप चांगली ऑफ रोडिंग जे तुम्ही या ठिकाणी करू शकता. म्हणजे रोड कसे असू देत, कर तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. तर वरती जर पाहायचं झालं तर या ठिकाणी जे तुम्हाला पॅनोरॉमिक सनरूफ या ठिकाणी बघायला भेटणार आहे, जे की खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला पूर्ण फील जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. या ठिकाणी तुम्ही याचं फ्यूल भरू शकता. या ठिकाणी त्याचं फ्यूल इनलेट आहे. रिअरमध्ये जर पाहिलं तर काही या प्रकारे याचं डिझाईन आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी काही याचे कनेक्टेड LED tail lamps जे आहेत ते बघायला भेटतात आपल्याला. आणि ज्यावेळेला आपण तुम्ही ब्रेक दाबाल त्यावेळेला काही या प्रकारे इथे तुमचं जे ब्रेक लाईट एक्स्ट्रा जळ म्हणजे लागणार आहे. इथे टाटाचा लोगो, इथं रिअर कॅमेरा ज्यावेळेला पार्क कराल त्यावेळेला कर्वचं या ठिकाणी तुम्हाला बॅजिंग बघायला भेटते. दोन रिव्हर्स पार्किंग कॅमेरा आहे. बाय the way, radar तुम्ही फ्रंटमध्ये बघितला असेल, याचा रडार बॅक साईडला सुद्धा आहे. म्हणजे या ठिकाणी जे तुम्हाला याचं एक दोन्ही पण साईडला जे रडार बघायला भेटणार आहे, जे की तुमचं ब्लाइंड स्पॉट जो असतो तो तुम्हाला दाखवणार आहे. जसं की तिथं मिररमध्ये तुम्हाला लाईट बघायला भेटणार आहे ज्या वेळेला तुमच्या आजूबाजूला कोणती दुसरी कार असेल तर. तर वरती पाहायचं झालं तर काही या प्रकारचं स्पॉइलर आहे. शार्क फिन अँटीना सुद्धा बघायला भेटतो. आणि आता जाऊया त्याच्या बूटकडे. बूट जे तुम्ही असं जे गेस्चर सुद्धा ओपन करू शकता आणि खूप सेन्सिटिव्ह आहे हे, म्हणजे काम करतं नाही करतं. हो, 100 पैकी 90 वेळा तरी हे व्यवस्थित काम करेल आणि 100 वेळा पण करेल जर व्यवस्थित तुम्ही मेंटेन केलं. म्हणजेच हे कसं असतं ना, खाली जे सेन्सर्स असतात त्याच्या, या सेन्सर्सवरती खेळ असतो सगळा. जर ते क्लीन्स असतील आणि व्यवस्थित असतील, काही प्रॉब्लेम येणार नाही आहे तुम्हाला. व्यवस्थित जे ते वर्क करणार आहेत. तर पाहायचं झालं बूटकडे तर या ठिकाणी जे तुम्हाला 500 लिटरचा मॅसिव्ह असा बूट स्पेस बघायला भेटतो. या ठिकाणी तुम्हाला लाईटसुद्धा आहे. 4 हँगर्स आहेत त्या ठिकाणी तुम्ही 1-1 किलोच्या वस्तू अडकवू शकता. सोबतच यामध्ये जे आतमध्ये इथे सुद्धा स्पेस आहे, इथे सुद्धा तुमचं सामान या ठिकाणी ठेवू शकता. बाय the way, या ठिकाणी तुम्हाला सबवूफर बघायला भेटतो. सोबतच जर पाहायचं झालं तर स्पेअर व्हील काही या प्रकारे इथं खाली आहे, जे की 16 इंचची प्रोफाईल आहे. तर याला तुम्ही इथून बटनाने पण म्हणजे बंद करू शकता किंवा कीवरती सुद्धा तुम्ही की जर प्रेस केली तर या ठिकाणी ते ऑटोमॅटिकली क्लोज होणार आहे. जसं की आता या ठिकाणी मी जर दाबून धरलं हे आणि बंद करायचं म्हटलं तर हे बघा, ऑटोमॅटिकली बंद होणार आहे. 2 ते 3 सेकंड तुम्हाला फक्त होल्ड करायचं आहे. तर काही प्रकारे याचा बूट होता. तर जाऊयात रिअरमध्ये. रिअरमध्ये पाहूया त्याचा स्पेस किती आहे सेकंड रोमध्ये. काही या प्रकारचे फ्लश डोअर हँडल्स वर्क करतात. गाडी लॉक अनलॉक करतो मी, करूयात ओपन. काही या प्रकारे तुम्हाला डोअर बघायला भेटेल. सिमिलरली जसं टाटा कर्वमध्ये बघायला भेटेल तसंच डोअर आहे. फक्त जो इंटिरियर आहे ना, रेड कलरमध्ये तुम्हाला एक रेड वाईन आणि ब्लॅक असं कंबाईन तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल. इथं JBLचं तुम्हाला स्पीकर बघायला भेटणार आहे. यामध्ये आतमध्ये बघायचं असेल तर काही या प्रकारचे सीट्स आहेत. 3 लोक आरामात या ठिकाणी बसू शकतात. कम्फर्टेबल सीट्स आहेत. म्हणजे मी तुम्हाला ह्याच्यातून ट्रॅव्हल वगैरे करून एक्सपिरियन्स सांगत नाही आहे, पण बघण्यावरून पण आहेत कम्फर्टेबल. मध्ये एक तुम्हाला आर्मरेस्ट बघायला भेटतो.
दोनच हेडरेस्ट आहेत. सोबतच जर इथं बघायचं झालं, 3.3 सीट बेल्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. म्हणजे सेफ्टीच्या बाबतीत काहीही इथं कुचराई करण्यात आलेली नाही आहे. ISO child ISO mounts या ठिकाणी बघायला भेटतील. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही एखादा 12 वर्षाच्या खालचं जर कोणी लहान तुमच्या घरात मूल असेल ते बसवाल, त्यावेळेला जे या ठिकाणी तुम्ही त्याचा चाइल्ड सीट्स बसवायचे आहेत आणि नंतर त्याला या ठिकाणी बसवायचं आहे. बाय the way, तुम्हाला जर 5 स्टार सेफ्टी पाहिजे असेल तर तुम्ही जे सगळे सीट बेल्ट लावलेले असले पाहिजेत. तर जाऊयात गाडीच्या आतमध्ये आणि पाहूयात त्यामध्ये किती लेगरूम आहे, किती या ठिकाणी तुम्हाला कम्फर्ट बघायला भेटतो. करूयात डोअर क्लोज. तर आलो आहोत आपण गाडीच्या सेकंड रोमध्ये. ज्यावेळेला मी हिंदी व्हिडिओ शूट करत होतो त्यावेळेला ही जी सीट आहे ती अशी खूप माग घेऊन बसलेलो, मग फुल म्हणजे असं म्हणजे फैलावून बसतो ना आपण, त्या प्रकारे काही बसलेलो. तर मी जरा याला ऑन करतो, कारण मला तुम्हाला याचा सनरूफ दाखवायचा आहे. कारण जे मागून जो सनरूफचा व्ह्यू येतो ना तो खतरनाक या ठिकाणी आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, मून रूफ नाही म्हणजे पॅनोरामिक सनरूफ या ठिकाणी आहे. जसं की या ठिकाणी बघू शकता, एवढा असं ओपन होतं, यातून तुम्ही बाहेर निघू शकता. पण ज्या वेळेला फक्त तुमची कार उभी आहे त्याच वेळेला तुम्ही या ठिकाणी याच्यातून बाहेर निघायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला लाईट्स बघायला भेटतील. या ठिकाणी डोअर हँडलसुद्धा आहे. काही या प्रकारचे तुम्हाला लेगरूम बघायला भेटतो या ठिकाणी बघू शकता. चांगला आहे, म्हणजे माझ्या हाईटच्या अनुसार तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. ही सीट जरा जास्त माग घेतली आहे मी बाय the way, त्यामुळे जे इथं मला थोडंसं कमी या ठिकाणी बघायला भेटतंय. बट तुमची हाईट जे 6 फूट जरी असली तरी पण तुम्हाला व्यवस्थित बघायला भेटेल लेगरूम, कारण मी खूप पाठी घेतले, तुम्ही ह्याच्या कम्पॅरिझनमध्ये बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला AC vents बघायला भेटतात, सोबतच जे type C type A charging सॉकेटसुद्धा या ठिकाणी आहेत. आणि इंटिरियर असं नीट अँड क्लीन तुम्हाला बघायला भेटतं. म्हणजे एक म्हणतो ना आपण एक स्टँडर्ड, तुम्हाला काही इश्यू येणार नाही आहे या कारमध्ये. बाय the way, याचं जे तुम्ही या ठिकाणी बघितलं ना, म्हणजे हे जे आहे जसं की पार्सल ट्रे, हा तर हा एवढा मोठा आहे की इथं तुमचं अजून सामान बसेल. कारण हे जे CarBivDesign आहे ना ते या ठिकाणाहून असं कर्व होत आहे ना, त्यामुळे तुम्हाला जसं हेडरूमला काही असं जास्त असं त्रास होणार नाही आहे, म्हणजे कोणती अडचण येणारच नाही आहे. कारण आहे म्हणजे थोडंसं जर CarBivDesign पाहिजे तुम्हाला तेवढं सहन तर करावं लागेलच. तर काही या प्रकारचं सेकंड रो आहे. जाऊयात ड्रायव्हर सीटमध्ये आणि बघूयात तिथे काय काय. तर डिरेक्टली जाऊयात पुढच्या साईडला. तर बाय the way इकडेच आहे तुम्हाला बाय the way, इकडे जे तुम्हाला इकडे कर्वची बॅजिंगसुद्धा बघायला भेटणार आहे. इकडे जे रिक्वेस्ट सेन्सर तुम्हाला ड्रायव्हर साईडला बघायला भेटतो. करूया तिला ओपन. तर या प्रकारे जे तुम्हाला याचं डोअर बघायला भेटेल, जसं की नॉर्मली तुम्हाला Curvv.EVमध्ये बघायला भेटत होतं सेम जे कंट्रोल्स आहेत, चारही पॉवर विंडोचे कंट्रोल्स, डोअर लॉक अनलॉक करण्यासाठी हँडल. इथे जे तुम्हाला ORVMचे कंट्रोल्स बघायला भेटतील. आणि जे मी तुम्हाला ब्लाइंड स्पॉटचं म्हणत होतो ते जे तुम्ही इथे बघू शकता या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला ब्लाइंड स्पॉटचं हे या ठिकाणी डिटेक्टर बघायला भेटतो, जे की मागे जे दोन रडार आहेत ते पलीकड साईडला आणि या साईडला. बाय the way, याचे सीट्स काही या प्रकारे आहेत. तुम्हाला जे या ठिकाणी 6-way power adjustable electric seats बघायला भेटतात, जे की काही या प्रकारे आहेत, जसं की तुम्ही याचं हे सगळं बघू शकता, या बटनास थ्रू कंट्रोल करू शकता. इथे जे तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट्सचा ऑप्शनसुद्धा बघायला भेटतो ड्रायव्हर को पॅसेंजर दोन्ही साईडला. आणि जर पाहिलं तर काही या प्रकारचे सीट्स वगैरे आहेत. चालू केल्यानंतर याच्या आतून हवा वगैरे येणार आहे. काही या प्रकारचे पॅडल्स आहेत. ही मॅन्युअल आहे, त्यामुळे तुम्हाला याचे इथे क्लचसुद्धा बघायला भेटतो. तर जाऊया सरळ गाडीच्या आतमध्ये. तर आलेलो आहोत आपण गाडीच्या आतमध्ये आणि इथे जर बघितलं काही या प्रकारचं इंटिरियर तुम्हाला बघायला भेटतं. बाय the way, इथे जे आता ही स्टार्टच होती, पण ज्या वेळेला तुम्ही जी कार जे ती स्टार्ट कराल त्यावेळेला तुम्हाला काही या प्रकारचे बघायला भेटणार आहे. जसं की मी आता हिला जर स्टार्ट केलं तर तिथे जे TataMotors वगैरे लिहून येतं, इथं पण TataMotors लिहून येतं. जसं की आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे पहा इथे आणि या स्क्रीनवरती सुद्धा येतं. ही ऑलरेडी ऑन होती त्यामुळे आलेलं नाही आहे. तर या ठिकाणी इल्युमिनेटेड लोगो सुद्धा टाटाचं बघायला भेटेल तुम्हाला. काही या प्रकारचं जे MID बघायला भेटेल, जे की 10.25 इंचाची MID आहे, 10.30 म्हणजे 10.3 इंच ही स्क्रीन मेन तुम्हाला बघायला भेटते. खूप मोठी अशी स्क्रीन आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. यामध्ये अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले हे सगळं या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सोबतच जे तुम्हाला इथे ठिकाणी 360 डिग्री पार्किंग कॅमेरा पण आहे, तो या ठिकाणी बघायला भेटणार आहे. म्हणजे कॅमेराची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एवढी छान कॅमेराची क्वालिटी, म्हणजे नीट अँड क्लीन सगळं तुम्हाला दिसतंय, क्लिअर विजन आहे सर्व. जसं तुम्ही बघू शकता 8 अँगल दिलं तुम्हाला, 8च्या कुठल्या अँगलनं जरी बघितलं तरी तुम्हाला क्लिअर बघायला भेटणार आहे. लॅग वगैरे काही नाही आहे कॅमेरामध्ये. बाय the way 3D 2D सगळं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामधली अजून एक खास गोष्ट म्हणजे इथली याची मूड लायटिंग ही या ठिकाणी आहे. सोबतच तुम्हाला इथं सनरूफच्या साईडला पण दोन्ही साईडला बघायला भेटणार आहे. ती मून लायटिंग जे आहे, मूड लायटिंग जे आहे, बाय the way तुम्ही म्हणजे इथून कंट्रोल करू शकता. हे बघा, जसं मी या ठिकाणी चेंज करतो तसं या ठिकाणी चेंज होतं आहे ते सगळं, फ्रंट रूफ सगळं, म्हणजे सगळीकडे तुम्ही ऑन ऑफ पण करू शकता. म्हणजे तुम्हाला नको आहे तर नको आहे. बाकी एअर क्वालिटी वगैरे इथे तुम्हाला बघायला भेटेल. आणि या गाडीमध्ये बसल्यावर आहे ना तुम्ही म्हणजे बोर होणारच नाही, एवढं सगळं या ठिकाणी आहे. तुम्ही अगदी याच्यात व्हिडिओसुद्धा लावू शकता, सगळं म्हणजे करू शकता तुम्ही, काही काही कोणतीच म्हणजे याच्यात चिंता करायची गोष्टच नाही आहे. सोबतच या ठिकाणी जाऊया स्टिअरिंगकडे. स्टिअरिंग जर पाहिलं काही या प्रकारे बघायला भेटतं तुम्हाला, जे सेम सफारीमध्ये पण असं स्टिअरिंग व्हील बघायला भेटतं. या ठिकाणी तुम्हाला जे सारे इकडचे कंट्रोल्स आहेत, सोबतच फोन कॉल वगैरे हे व्हॉइस असिस्टंटसुद्धा आहे. तर मी इथे एक ट्राय करायला इच्छितोय की हे मराठी ऐकतीये का?
Say a command.
Sunroof open कर.
ओके, सनरूफ खोल रहे हैं.
नाही, हिला हिंदी कळत आहे, मराठी कळत नाही. <clears throat> बरं, बाय the way इथे बघायचं झालं तर याची मेन MID आहे, त्याचे कंट्रोल्स इथे आहेत. बाकीचे अडॅसचे फंक्शन आहेत त्याचे, सोबतच क्रूज वगैरे तुम्ही इथून सेट करू शकता. यामध्ये जे तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे, म्हणजे नेव्हिगेशन सोबत सगळं जे तुम्हाला या स्क्रीनमध्ये बघायला भेटणार आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इथं सेटिंग्स आहेत, ट्रिपची information, driver assistance, vehicle information, navigation, media, notifications आणि सेटिंग्स, म्हणजे हे सगळं जे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. बाय the way right साईडला स्पीड, लेफ्ट साईडला RPM आणि तुमच्या हिशोबाने जसं पाहिजे तसं तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता. मोडसुद्धा तिथे तुम्हाला बघायला भेटतोय. काही या प्रकारचे AC vents तुम्हाला चार फ्रंटमध्ये बघायला भेटतात. सेंटरमध्ये जर इथं खाली पाहिलं तर या ठिकाणी सारे कंट्रोल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात, म्हणजे जे तुम्हाला हवं आहे त्याचं जर बघितलं काही या प्रकारचा मॅन्युअल गिअर लिव्हर आहे. इकडे जर बघितलं खाली तर काही या प्रकारे तुम्हाला 12 वोल्टचा चार्जिंग सॉकेट आणि सोबतच जे USB टाईपचे टाईप आहे बघायला भेटतं. तीन मोड्स बघायला भेटतात, इको, सिटी, स्पोर्ट. जसं तुम्ही मोड चेंज कराल तसं या ठिकाणी तुम्हाला ॲम्बियंट लाईटिंग जे म्हणजे मूड लाईटिंग जे ती चेंज होताना दिसेल. हे बघा, इकॉनॉमी केलं, हे ग्रीन लाईट आली. जर मी सिटीमध्ये फिरवलं,
Economy, economy,
blue light येईल.
city drive mode activated.
electronics parking Brake आहेत, सोबतच ऑटो होल्ड आहे. वायरलेस चार्जिंगचं इथं तुम्हाला वायरलेस चार्जिंग पॅडसुद्धा बघायला भेटेल. जर तुमचा मोबाईल वायरलेस चार्जिंग सपोर्ट करतं तर तुम्ही तिथं ठेवून तो ऑटोमॅटिकली चार्ज होणार आहे. बाय the way काही या प्रकारे जे तुम्हाला या ठिकाणी त्याचा आर्मरेस्ट बघायला भेटतो, हा स्लाइड होत नाही आहे, एका जागेवरती फिक्स आहे, पण ठीक आहे, चालेल, काही कोणती म्हणजे असे प्रॉब्लेम नाही आहे. खाली बघितलं तर काही या प्रकारच्या आतमध्ये स्पेस आहे. ही बॉटल जी आहे ही आडवीसुद्धा ठेवू शकता तुम्ही, जसं की या ठिकाणी बघताय, म्हणजे आहे खूप सारा स्पेस पण बघायला भेटतो. खूप सारा तर नाही आहे पण आहे, तुम्हाला हवा आहे तेवढा आहे. त्याचं ग्लव बॉक्स जर बघायचं झालं तर काही या प्रकारे इथून ओपन होतं. ग्लव बॉक्स मात्र तुम्हाला भलं मोठं बघायला भेटतंय. त्याच्यात कंपार्टमेंटसुद्धा आहेत, आतमध्ये पण स्पेस आहे, इथं तुमचं जे फाईल वगैरे तुम्ही ठेवू शकता. कूल ग्लव बॉक्स आहे. बाय the way space जी आहे ती भरपूर आहे तुमच्यासाठी. पाठीमागे तर बघितलं 500 लिटरचं आहे <laughs> बूट स्पेस आहे. या प्रकारे काही जर स्टेअरिंग व्हील आहे.
यावरती जे आहेत सगळे इकडचे कंट्रोल्स लेफ्टला आहेत, इकडचे राईटला कंट्रोल्स आहेत. या ठिकाणी इंजिन स्टार्ट स्टॉप बटन जे आहे ते तुम्हाला बघायला जरूर भेटेल. बाय the way, या गाडीमध्ये 6 एअरबॅग्स जे आहेत ते येतात. 6 एअरबॅग स्टँडर्डनुसार ही जी कार जी आहे ती येते. नेक्सॉनच्या प्लॅटफॉर्मवर बनलेली आहे, त्यामुळे जे तुम्हाला जे यामध्ये अशी कोणतीही काळजी करायची गरज नाही की म्हणजे याचे 5 स्टार येतील नाही येतील. 5 स्टार सेफ्टी टाटाच्या गाडीमध्ये आली नाही आहे असं होणारच नाही आहे, कारण ही सुद्धा मजबूतच गाडी आहे. तर मित्रांनो, काही ह्या प्रकारचं इंटेरियर होतं. तर गाडीच्या बाहेर जाऊयात आणि याच्या प्राईस बाबतीत बोलूयात. हे जे डिझेल व्हेरियंट आहे तर याचे जे तुम्हाला एक शोरूम किती प्राईस जाईल, ऑन रोडची आहे ती म्हणजे स्टेट वाईज वायरी तर होतच राहते. तर त्याच्याबद्दल जे आपण बाहेर जाऊन बोलूयात. तर जाऊयात गाडीच्या बाहेर, डिरेक्टली बाहेर भेटूयात. तर मित्रांनो, आलो आहोत आपण गाडीच्या बाहेर. तर बोलायचं झालं याच्या प्राईसच्या बाबतीत तर हे जे टॉपचं मॉडेल आहे ह्याची जी प्राईस जे तुम्हाला 19 लाख एक शोरूम जाणार आहे. आणि याच्यात डिझेलमध्ये कमी बघायचं झालं तर 14 लाखापासून स्टार्ट होणार आहे. ऑन रोड जी प्राईस आहे तुम्हाला स्टेट वाईज व्हॅरी होत राहणार आहे. मित्रांनो, काही या प्रकारे होती TataCurvv diesel variant accomplished top model. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब यासाठी करा कारण तुम्हाला जे आहेत कार्स, बाईक्स, कमर्शियल व्हेकल्स याचे सगळे व्हिडिओ आपल्या मराठी मायबोली भाषेमध्ये आहेत, या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, गाडी व्यवस्थित चालवा, ट्रॅफिक नियमांचे पालन करा आणि सीट बेल्ट वापरा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तर तेव्हापर्यंत बाय बाय.